आज विशालकाय भारत राष्ट्राचा 76वा प्रजासत्ताक दिवस. हाच तो दिवस ज्या दिवशी 26 जानेवारी 1950 रोजी भारताचं संविधान लागू करण्यात आलं होतं. भारताचं संविधान बनवण्यासाठी ज्या मसुदा समितीची निर्मिती केली होती, त्या मसुदा समितीचं स्थापना 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती. आणि त्या मसुदा समितींनी 4 नोव्हेंबर 1947 रोजी सभेपुढे हा मसुदा मांडला होता आणि यावर 2 वर्ष 11 महिने 18 दिवस चर्चा झाल्यानंतर 308 सदस्यांनी 24 जानेवारी 1950 रोजी याच्यावर सही करण्यात आली होती आणि या संविधानाला 26 जानेवारी 1950 रोजी लागू करण्यात आले होते. आणि त्या संदर्भातच पूर्ण भारतभर हा उत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी झेंडावंदन, रॅली, शाळेमध्ये, गावामध्ये, खेडोपाडीमध्ये प्रत्येक ठिकाणी हा उत्सव एकदम आनंदात साजरा करण्यात येतो. आणि या आपल्या महान अशा भारताच्या प्रजासत्ताक दिना सर्व भारतीयांना शुभेच्छा. नमस्कार.